शेवट 400 रुपयाला देतो बघा.
बरं ठीक आहे, ही घ्या 500 रुपये.
हे जरा 100 बॉक्समध्ये पॅक करतो.
राहू दे बॉक्स, पायात घालतो.
अहो बॉक्स कशाला पायात घालताय, त्यापेक्षा चप्पलच घाला पायात.
अहो चप्पलच पायात घालतो, बॉक्स नका देऊ.
हा चालते चालते. बरं पैसे द्या.
दिले की पैसे?
दिलं?
अहो 500ची नोट मी तुम्हाला दिली, तुम्ही मला 100 रुपये परत दिलं.
हा आठवलं आठवलं. आईला माझ्या लक्षात राहणं झालंय, बहुतेक मला memory loss आजार झालाय.
कसला आजार झालाय म्हणाला?
कोणाला झाला आजार?
तुम्हाला.
हे मला कसला आजार तू या?
बरं चला.
अय कुठं झाला? अंडरपॅन्टचे पैसे द्या.
कसले अंडरपॅन्ट?
आत्ता घातली सगळी इथे बसून अंडरपॅन्ट.
अहो चप्पल घातलं.
हा हा चप्पलचे पैसे द्या.
अहो असं काय करताय, मी तुम्हाला पैसे दिलं 500 रुपये, तुम्ही मला 100 रुपये परत दिलं.
हा आठवलं आठवलं. हा एक मिनिट, हे घ्या 100.
अहो तुम्ही 100 रुपये दिलं.
मग 100च बास, एवढा डिस्काउंट नाही, डिस्काउंट याच्यावर. चला.
काय खुलसाट आहे काय? असू दे, जाऊ दे, 100 रुपये फायदा झाला.
नवीन चप्पल घेतलंय वाटतं. ओ ही घ्या.
अरे काय चप्पल तोंडात घालतोस का काय माझ्या?
मला ही चप्पल बसत नाही, परत द्यायचा आहे.
मग चप्पल दुकानाचा.
अहो ही काय आहे?
हो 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 हो, माझं चप्पल दुकान आहे नको, विसरलोच आहे. बरं काय आहे?
ही बसत नाही.
मग काय उभा राहते काय?
अहो तसं नव्ह, पायात बसत नाही.
मग हातात घाल.
काय
बरं बरं, आणि इकडे बदलून देतो.
बदलून नको आहे, मला पैसे द्या.
पैसे पाहिजे ती. हा चप्पल कधी घेतलं होतं तुम्ही? हा आठवलं आठवलं, मगाशी आले की तुम्ही 500 रुपये मला दिले तुम्ही, मग मी तुम्हाला 100 रुपये परत दिले. हा लक्षात असते माझ्या.
हा बरोबर.
एकदा बघितलेला चेहरा मी कधीच विसरत नाही. काय बोला, काय काम आहे?
काय काय बोलू? अहो पैसे द्या की.
कसलं पैसे?
अहो आत्ता चप्पल परत दिलेले पैसे.
हा तुमचं पैसे द्या ना. ही धरा तुमचं 2000 रुपये.
2000?
हा एक मिनिट एक मिनिट, ही 4000 4000. ओके हा हा आले का?
4000. बरोबर.
थांब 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 थांब.
सॉरी सॉरी दादा, सॉरी.
ही चप्पल विसरून गेलायस.
हा चालते, येऊ का?
हा ओके हा.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
काय दुकानात गिरायक आलेलं का नाही एखादं?
गिराईक? कसलं गिराईक?
हा अरे
हा गिराईक मी नाही. काय गिराईक?
बर बर, जा आता तू घरला.
जा, मला जा म्हणणार तू कोण?
नको जाव, बस तिथं.
माझ्या दुकानातील मला बस तिथं म्हणणार तू कोण?
मी कोण आठवलं का?
मला काय म्हणलास काय तू?
बुरट्या, मी बाजारात भाजी घेऊन येस तर दुकानावर बस म्हटलं माझ्या, आणि तू तर लगेच मालक झाला सुई दुकानाचा.
अरे तुझ्या दुकानाला मी माझं दुकान म्हणेन का शाजी?
शाजी नाही, तानाजी नाव आहे माझं.
हा तीच तीच नेताजी.
तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय, तू जा बाबा घरला.
कुणाच्या घरला व्यंकोजी?
अरे तुझ्या घरला जा, जातोस का आता?
ठीक आहे जातो, परत तुझ्या हॉटेलात पाय नाही ठेवणार भिकाजी.
अरे हॉटेल नव, चपला दुकान आहे माझं.
हा ठीक आहे जातो चिंपाजी.
अरे तानाजी.
हा तानाजी.
अरे इकडं कुठं, इकडं घर आहे तुझं.
हा माहित आहे मला, शिकू नको मला.
मग जा की इकडं.
भावा एक काम होतं का?
बोल की.
500 रुपये उसने दे की.
माझ्याकडे तिथं विष काय पैसे नाहीत आणि तुला कुठले पैसे देऊ?
शेंगाट बोळा जायच लागा. बाळू काका, अहो 500 रुपये लागणार होतं मला उसनं, द्या की उद्या देतो तुम्हाला.
काय रे? तूच दे मला पैसे, दुधाचं बिल पण आलेलं नाही. इथं विष खायला पैसे नाही तर आला इथं पैसे मागाय. चल.
आईला लयच गरिबी आहे वाटतं या देशात, माणसाला विष खाय पैसे नाही, ती काहीतरी केलं पाहिजे. ए विषले इकडे, इधर विष खा आणि मर.
काय रे? खुळा झालास काय विष खाऊन मरा म्हटला?
मग 500 रुपये दे मला उसनं.
अरे बुरट्या इथं मरायचं म्हटलं तरी मला विष खाया पैसे हाय आहेत आहेत पैसे आहेत.
हा दे लवकर.
बुरट्या ही धर 500,
हा
परत केव्हा देणार?
2 दिवसात देतो की.
आणि नाही दिलं सर?
अरे बाबा देतो, 100% देतो गुरुवारी.
हा काय देतो?
500 रुपये उसनं घेतलेलं.
कुणी घेतलेलं?
मी घेतलेलं.
तू घेतलेलंस? कवा?
तू घेतलेलं तू.
मी घेतलेलं?
होय.
काय
500 रुपये उसनं.
भावा घरात सांगू नको बरं का आमच्या, तुझं देतो पैसे पण आमच्या घरात सांगू नाही, फादर मारल मला.
हा आईला याचा स्क्रू बी ढिला झाला काय बहुतेक. त्याच्या आईला 500 रुपये जण झाले.
ही पोरगा अजून कसं आलं नाही काय माहिती, 2 तास झालं गेलं या.
अगे काय झालं, का उभा राहिलं सीताशी?
अहो विश्ल्याला मेडिकल मध्ये पाठवलंय खोकल्यावरची बाटली आणायला.
अगं त्याच्या आजकाल काय ध्यानात राहतं का, मेंदू पाक कामात गेलाय त्याचा.
पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती पोलिसांची.
इकडे कुठे, इकडे घर आहे आपलं, इकडे.
हा <laughs>
इकडे कुठं जातेस? कुठं गेला होतास बोंबला थंड्यात?
गाणी म्हणाय.
मेडिकल मध्ये पाठवलेलं तुला.
हा हा, मेडिकल मध्ये पाठवलेला. कशाला?
खोकल्यावरची बाटली आणायला.
हळू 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 खो, नाही जाशील वर.
काय म्हणला?
ओ काय नाही, मी कशाला काय बोलतोय.
आणलीस का बाटली?
बाटली? आय, तू कधीपासून सुरू केलंस? पप्पाची माहित आहे काय?
मुड द्या दारूची बाटली ना खोकल्यावरची बाटली.
हा, खोकल्यावरची बाटली मी नाही आणली.
एक काम तुला जमत नाही.
काम जमत नाही. कुठं आहे बाटली?
आणल्या आणल्या. अगं तुला सांगायचं विसरलं, आणल्या खोकल्याची बाटली.
बरं झालं आणलेस दे.
ठीक आहे,
लय खोकला लागलाय, लगेच पिते.
सगळं लक्षात असते माझ्या.
उंदीर मारायची विष? अगं विष आहे ती.
काय?
होय, पिलीस काय?
नाही.
शट त्याच्या आईला, उगाच सांगितलं, नाही गडबड केली.
काय म्हणला?
कुठं काय, मी काय बोलतोय तुला?
माकडा मला उंदीर मारायचे विष देतोयस वे?
अरे उंदीर मारायच्या विषयानं काय होणार आहे हिला? म्हस मारायचे विष तरी द्यायचं.
काय म्हणलास वाळक्या?
मी कुठं काय म्हणतोय, मला जगायचं आहे.
कुठं आणलंस ही?
काय माहित माझ्या खिशात कुठनं आलं ती.
माझा जीव घ्यायचा विचार आहे व्हय तुझा?
नाही नाही नाही, तसं नाही.
कुणी सांगितलं असलं करायला?
काय आठवत नाही मला.
आठव.
नाही आठवत.
आत्यानं?
नाही.
मग काय शेजारनी ना?
नाही आठवत.
मग कोणी सांगितलं? आठव.
पप्पा.
काय?
अगं अरे अरे, मी कुठं सांगितलं?
पप्पानी आईला विष देऊन मारायला सांगितलं इथपर्यंत ठीक आहे, पण माझ्या खिशात ही दारूची बाटली आली कुठनं?
आयला लगवेला आले, जरा जाऊ इथंच.
आईला चावी गाडीला ठेवून गेलो होतो वाटतं मी, तरी बरं कोणी चावी पळविली नाही.
आयला गाडी कुठे गेली?
ए ये चालत काय का माणसाने आजकाल चालायला नको, गाडी दिसली की लगेच सोडा तिथे सोडा, हे चालत.
भावा, काय गाडी घेतलीस काय नवीन?
आ
गाडी नवीन घेतलीस काय?
हा बर, लस्सी एक द्या लस्सी.
हा गेलशी.
ए पडा बघाय.
सॉरी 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 दादा, सॉरी. हो दादा, 9388 नंबरची गाडी बघितली का?
अरे काय मला तेवढंच का गाड्या बघायच्या, चल ना.
गाडी कुठे गेली? देवा, तुझ्या दारात माझी गाडी सापडली. धन्यवाद, thank you. मंगळवार एक नारळ फोडतो.
हीच काय तुझ्या बहिणीचं घर?
हो हो, हीच आहे.
बरेच दिवस झाला आलेलं नाही, त्यामुळे काय लक्षात नाही.
हीच आहे. सावित्री, तायडे कुठे गेली? अगं ये थमे.
कोण आहे ग ते टावळी? अगं म्हणता तू आल्यास वय? ये ये. आओ पाणी आणा, माझी बहीण आल्या. लय दिवसात ना आल्यास. कसं आहे दाजी?
मेहुणी बाई, या या साडू, खिशात आणले का बेसनचं लाडू?
नाही सारलं.
मग कशाला आलायस?
हे चल.
म्हणजे लय दिवसाला आलाय, या की घरात.
चला घरात.
हा
या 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 मग ते हात हलती वाऱ्यानं माझा देव.
या म्हणताय का जावा म्हणताय? बर,
घरात चला. आता काय इथंच बोलता का सगळं?
या मेहुणी बाई, लय दिवसा हाय हाय.
बसा, मी सरबत करते.
बसातावर मी रानात नेतो वैरण टाकून.
आम्ही आलेलं बरंच वाटत नाही याला.
अरे काय म्हटलास?
तुम्हाला कुठं काय म्हणलं?
हा नाही, हेलिकॉप्टरवर नाचवीन या. इसल्या बरट्या, कुठं बॉम्बला फिरतेस? पाहुणा आले घरात बस.
बर बर, पाहुणा आली.
काय की तुला काय झालंय?
ये विसल्या.
मामा मामी कवा आलाय?
बाळा, मामा मामी नव, मी मावशी आणि काका इथे.
हा, ही काका आणि मी मावशी आहे.
आपलं कोण आहे सांग तूच.
हा हा हा, हिला विसरलं वाटतंय. सॉरी काका, सॉरी बोका, आपलं सॉरी मावशी.
आ
दारू बिरू पेत का ही पोरग?
नाही नाही.
विशाल आला वाटतं. विशाल बाळा इकडे ये रे.
काय काय?
एवढा सरबत नेऊन दे की पाहुण्यांना.
बरं झालं सरबत करायला सांगितलं, लय गरम होतंय.
आणि हे बघ, आजकाल तुझ्या काही लक्षात राहत नाही, त्यासाठी तुला दुपारी दवाखान्यात घेऊन जायचंय, लक्षात ठेव.
बर बर, जाऊया जाऊया दवा. काय लक्षात ठेवा म्हणली आई? जाऊ तिकडे, आपण आपला सरबत पिऊया. दुसरा सरबताचा ग्लास कशाला आणलाय मी? हा, एक ग्लास आईनं पिला आणि एक मला प्यायला सांगितलंय, बरोबर.
ए, कोण आहे तुम्ही? आमच्या घरात काय करताय?
काय आगी पोरगा अपमान करताय काय माझा? चल जाऊया इथनं.
अहो दाजी थांबा थांबा तुम्ही, या पोराच्या काय लक्षात राहत नाही, सगळं विसरायला लागले. त्याला दवाखान्यात नेणार आहे आम्ही दुपारी.
असं आहे काय?
बसा तुम्ही, सरबत घ्या.
कुठला सरबत घ्या, प्याला तेच.
अरे माकडा, तुला पाहुण्याला सरबत दे म्हणलेलं का नाही?
हा हा, ती सांगितलंच काय काय लक्षातच नाही माझ्या.
बसा तुम्ही, चहा बिस्किट आणते. द्या इकडं.
ती ना हो, कुठल्या गावच पाहुणं?
कशाला आलो असेल इकडे ह्याच्या नादाला लागून काय माहित. मग विशाल शेठ, बेज झाली आता तुझी, पुढे काय करणार आहेस?
पुढं बघा, एवढा तासा बगीचा करणार आणि त्याच्या लांब पुढे गेट करणार आणि तिथे एक कुत्रं बांधणार, म्हणजे पाहुणं पै आले की तिथं लांबच्या लांबच बुकतं आणि तिकडं मागं घालवते पाहुण्यासनी.
अरे मूर्खा, घराच्या पुढे काय करणार विचारलेलं नाही, पुढचा प्लॅन काय आहे तुझा?
हा, पुढचा प्लॅन म्हणजे बघा, तुम्ही गेला का नाही प्लेटमध्ये राहिलेलं बिस्किट खाणार.
अरे माकडा, करिअर काय करणार आहेस पुढे?
हा, करिअर बी डॉक्टर. हा, डॉक्टर होणार.
तुझ्या बाण BSc करून डॉक्टर झालेलं.
तुम्ही BSc करून डॉक्टर झालाय?
हे बाई चलित ना, ह्याच्या नादा लागलं मग खोळी व्हायचं. चल.
अहो दाजी थांबा थांबा, अहो थांबा, तुला आत्ताच डॉक्टरकडे नेते बघ.
मग आत्ता गेलं ते कोण होतं? डॉक्टरच होतं नव्ह का?
धन्य आहेस तू.
काय झालं?
सगळं तर नॉर्मलच वाटतंय.
अहो आधी आमचं पोरगं लय हुशार होतं, रेग आणि रेग आठवत होती याला. 4 वर्षापूर्वी आजच्या ह्या तारखेला कोणता टी शर्ट घातला हे सुद्धा त्याला आठवत होतं.
आत्ता कुठेपर्यंत आठवते तुला?
अहो 5 मिनिटापूर्वी काय केलं हे पण आठवत नाही याला, जरा आठवतंय परत विसरते.
हो मला सांगा, तुम्हाला असं कधीपासून विसरायला लागले?
काय आठवत नाही.
बरोबर, डोळे बंद करा. आठवा जरा, आठवा.
नाही आठवत.
आठवा आठवा, प्रयत्न तरी करा.
नाही आठवत तर.
आठवा आठवा, आठवते.
हा, आठवलं. देवा.
उठ बालका.
हा देवा, तुम्ही?
होय बालका, बोल काय पाहिजे तुला?
देवा, मला कशाला एवढी मेमरी दिली? मला सगळं आठवतंय, सगळं लक्षात राहतंय माझ्या. 12वीत असताना मी पाठ केलेली उत्तरं, लहानपणी मी काय काय खाल्लेलं, लहानपणी मला कोणी कोणी मारलेलं, सगळं सगळं आठवतंय मला देवा.
मग समस्या काय आहे तुझी?
देवा, माझ्या सगळं लक्षात न जाऊ दे, काय ध्यानात राहायला नको माझ्या, एवढी मेमरी नको मला.
ठीक आहे, तथास्तु.
हा हा, मी इथं कशाला आलोय?
हा आठवलं.
हा सांग सांग.
मी एकदा देवळात गेलेलो.
हा शाबास, आठव आठव.
मी तिथं रडत होतो.
हा come on come on come on
Come on come on.
अरे पुढं काय झालं सांग की, पुढं काय झालं?
काय झालं पुढं?
अरे तू देवळात गेलास, पुढं काय झालं?
मी कुठे गेलो देवळात?
फार वाईट केस आहे.
हा केस चांगलाच माझं, सकाळी शॅम्पून आंघोळ केली आहे, तेवढं आठवतंय की मला.
गबस बाळ्या, 8 दिवस झाला आंघोळ केलेली नाहीस.
अहो केस वाईट आहे म्हणजे तुमचं प्रकरण लय गंभीर आहे.
बरं ती सगळं जाऊ दे, आम्ही इथे कशाला आलो?
तुम्ही सगळं विसरताय म्हणून.
मग मी ते विसरलोय म्हणूनच विचारते कशाला आलो इथे.
अहो तुमची मेमरी कमजोर झाल्या, तुमच्या लक्षात काय राहत नाही, त्यामुळे तुम्ही इथं आलाय.
हा कळलं कळलं.
डॉक्टर काहीतरी औषध द्यायला.
देतो देतो. हे औषध घ्या, सकाळ दुपार संध्याकाळ न विसरता आठवणी ना खायची.
अहो आठवणीत राहत नाही म्हणून तर आलो इकडं. औषध घ्यायचं विसरलं तर?
मग तुम्ही बरं होणार हे पण विसरा. अहो मग वही लिहून ठेवा ना विसरते तर.
पण वहीत बघायचं पण विसरलं तर?
मग काय करा, शर्टाची गाठ बांधा आणि गाठ दिसली की वही बघायची.
पण ती गाठ का बांधली ती पण विसरलं तर?
अहो मग गजर लावा.
पण गजर वाजला नाही तर?
अहो
गजर वाजला वाटतं.
हा हॅलो,
हॅलो डॉक्टर आहे का?
नाही नाही इथं कोण डॉक्टर नाही, रॉंग नंबर ठेवा फोन. हा मी काय सांगत होतो?
बिर्याणी कशी बनवायची?
हा 1 किलो तांदूळ घ्यायचा.
अहो डॉक्टर.
हो ते औषध वेळेवर घ्या, ह्याच्यामुळं मी पण विसरायला लागलोय. आणि जावं ना, निघा निघा. अय पैसे पैसे दे की.
कोण पैसे?
अहो तुम्हाला तपासायला पैसे.
कसले पैसे?
हे बाबा जायत ना, राहू दे पैसे बिसे, जावयाला घेऊन, ह्याच्यामुळे सगळं गाव विसरल. अरे
अरे थांब थांब थांब, तू संदीपच ना?
हा हा हा.
कधीपासून वाट बघत बसलोय मी. चल.
कुठं चल?
अरे कुठं म्हणजे तुमच्या घरी.
हा आमचं घर इकडं आहे का इकडं आहे?
लय विनोदी आहेस बुवा तू.
आईला कसला विनोदी, मलाच आठवण झालं, याला चेष्टा वाटते.
बर चल आता.
तिकडं.
हा इकडे इकडे.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
बहुतेक हीच आमचं घर आहे वाटतं.
अय विशाल ये ये.
हा हा.
कोण विशाल?
येऊच की.
संदीप, तू सांगितलं नाहीस तुझं नाव विशाल आहे ते.
अरे याला संदीप म्हणते ती मला आत्ता माहित झालं.
मला पण आत्ताच माहीत झालं.
लय विनोदी आहेसा बुवा तुम्ही.
पाहुणं कोण आहे ती?
ही कोण तुम्ही?
अहो काका असं काय करताय? मी तुमच्या वर्ग मित्राचा दिलीपचा मुलगा. रात्री पप्पांनी फोन केलेला की मी येतोय म्हणून.
हा
तुम्हीच म्हणलेला की तुमच्या मुलाला संदीपला पाठवतो मला आणायला म्हणून.
अरे माझा दिलीप नावाचा कोण मित्र पण नाही आणि ह्यो माझं पोरग पण नाही.
ए नको चा, चा कॅन्सल. ए विसल्या कोणाला पण घेऊन येतेस आमच्या घराला.
अरे रमेश. कोण? अरे मी संदीप, मी तुला स्टँडवर आणायला गेलेलो पण तू तिथे नव्हतास. आईला घोटाळा झाला. मी संदीप समजून ह्यांच्या बरोबर आलो.
बरं तुमचं झालं असलं तर मला एक सांगा, मी इथे कशाला आलोय?
ए जा तू. अरे याला मेमरी लॉसचा प्रॉब्लेम आहे.
अय तुमची गाडी राहिली गाडी.
ए तुझीच गाडी आहे.
हा माझी. हा चावी कुठे आहे याची?
नाही माझ्याकडं.
पहिला चावी घरात राहिली काय? पण बिना चावीचं मी इथपर्यंत आलो कसं काय? कमाल आहे बाबा.
इकडं आहे चावी.
इकडं आण. आईला का चोरट्या चावी काढून घेतली.
ओट ओट ओट. तुला काय सारखी माझी गाडी गावताय काय? ओट
हा
तिकडे लागा देवळात नारळ बुडून आले. ओट.
तुझी गाडी? <laughs> बरं चालतंय, येऊ का रामू काका?
रामू काका नाही, मी बालू काका आहे.
बरं बरं येऊ का काळू काका? रामू का आईला काय
तुझ्या तर चाल.
विशाल दरवाजा उघडायला लक्ष ठेव.
हा बाबा मी आईला मी जाय वाटतं. आईच्या गावात पैसे सोनं आज चांगा आहे माझी.
माकडा चोरी करतेस, चोरी करतेस घरात. अहो साहेब माफ करा. थांब, तुला पोलिसाच्या ताब्यातच देणार आहे.
काय झालं?
विश्ल्या दुर्यान जायला बांधून काढूया. आपल्या घरात चोरी करून पळत होता.
हा चोरी हा चोराला बांधाय दुरी, चोराला बांधाय दुरी, चोराला बांधाय दुरी, चोराला बांधाय दुरी, चोराला बांधाय दुरी.
दुरी दुरी दुरी.
दुरी कुठं आहे? दुरी दुरी दुरी, चोराला बांधाय दुरी. हा गावली दुरी. असं सारखं सारखं बोलले की लक्षात राहतंय. दुरीला बांधाय चोरी, दुरीला बांधाय चोरी.
लय वराड तरी चिकटपट्टीच लावतो तुझ्या तोंडाला. थांब विश्ल्या, चिकटपट्टी पण आण रे एक.
हा आणतो आणतो. दुरी चिकटपट्टी, चोराला बांधाय दुरी चिकटपट्टी, दुरी चिकटपट्टी, दुरी चिकटपट्टी, दुरी चिकटपट्टी. कुठं चिकटपट्टी? हा वास कसला येतोय? हा गॅस बटन ऑन आहे वाटते. माझ्याशिवाय कोण गॅस बंद करत नाही ह्या घरात. सगळी विसरभोळी झाली ती, फक्त मी एकटा लक्ष देऊन गॅस बंद करतो. कंटाळा आलाय, चहा करूया जरा. ना ना ना.
र र र र र र र र. साखर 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 साखर. चहा करताना आधी साखर टाकते ती का पावडर का पाणी का दूध टाकते ती? जा तिकडे, आपल्याला काय करायचं आहे, सगळं पोटातच जाणार आहे.
अरे आलास का की बाहेर?
पुढच्या आईला जावा. आईला ही भिकारी पण लई वैताग देते ती रे.
अरे भिकार ना बाप आहे मी तुझा.
अरे बाप एकच आहे मला. पप्पा तुम्ही
माकडा या चोरला बांधायसाठी तुला दोरीन चिकटपट्टी आणायला सांगितलेली. कुठं आहे दोरीन चिकटपट्टी?
हा आलो आलो आलो.
आण लवकर.
दोरी चिकटपट्टी, दोरी चिकटपट्टी. कुठे ठेवली दोरी? दोरी चिकटपट्टी, दोरी चिकटपट्टी. अरे कुठे ठेवली दोरी? दोरी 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 चिकटपट्टी. आईला कुठे ठेवली? हा दोरी गावली. चिकटपट्टी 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 कुठं आहे आता? राहू दे, दोरी तर गावली. हा चहा कोण ठेवला असा? बहुतेक आईचंच काम असणार आहे. चहा ठेवून गेल्या, विसरभोळी झाले आईलय. जाऊ दे, लागली चहा पिऊन जातो. नाही नको.
अरे आलास का?
आलो आलो आलो.
हा ये लवकर.
आलो. ही घ्या चहा.
हा चहा कशाला आणलायस?
पाहुणं आलेत नव्ह का? पाहुणं चहा घ्या.
अरे पाहुणा नव, चोर आहे याला बांधायसाठी दुरून चिकटपट्टी आण.
हा बरोबर आठवलं. हे चहा काय करू?
चहा होत माझ्या डोसक्यावर. हा अरे सुटकाईच्या तुझ्या
दोरी चिकटपट्टी. हा दोरी चिकटपट्टी.
आता टाकतोयस काय?
दोरी चिकटपट्टी, दोरी चिकटपट्टी, दोरी दोरी इथंच आहे. चिकटपट्टी कुठे आहे? चिकटपट्टी चिकटपट्टी चिकटपट्टी. चिकटपट्टी कुठे आहे? शिट. गावली चिकटपट्टी.
अरे इकडे लवकर.
हॅलो. हा चिटकी धर दोरी बांधून गावल्या चोरला. बांध. हा थांब की. अरे राहिले तुझं.
हा thank you thank you दादा.
हा ओके.
पोलिसाला बोलून ह्याला पहिला अटक कर.
हा बरोबर वाटलं होतं हिची. Hello police station.
माझ्या पोराच्या काहीच लक्षात राहणार झाले. देवा आता तूच काहीतरी कर. आता ग बया गोळ्या खाल्ल्यात का नाही काय माहिती. त्याला गोळ्या देते जाऊन पहिला.
2 मिनिटात पोलीस येतात बघ आता. आलंच.
फोन कोणी केलेला?
मी केला साहेब फोन. ह्याला जरा चोरी करत होतो आमच्यात.
हवालदार धरायला.
कुठं आहे हवालदार? तुम्ही जरा हवालदारला विसरून आलाय तुम्ही.
साहेब काय झालं?
या कोण?
ह्या
I मेची.
आणि मी बाय बा. अगे घरात चोर आला होता. चोराला धराय सोडून या बुरट्यानं मला बांधलं या.
हा असं झालं काय? सॉरी सॉरी, चूक झाली माझी.
अरे कशाची चूक झाली तुझ्या तर आता.
अहो, मारू नका, मारू नका, त्याच्या काही लक्षात राहतंय वे. बाळा, तू वेळेवर गोळ्या खा म्हणजे बरा होशील.
साहेब, अहो त्या चोरानं बॅग पळवून नेली का नाही, त्यात माझं 5 तोळ सोनं आणि 2 लाख रुपये होतं बघा.
बरं ठीक आहे, ठीक आहे, आम्ही याचा तपास करतो. येऊ का?
ती सगळं ठीक आहे पप्पा, पण ह्यो माणूस कोण आहे ना आपल्या आईपाशी का उभा राहिलाय मग वीर?
हा.
तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.